नमस्कार, आज आपण अगदी चटपटीत असा आज आपण इथे भात बनवणार आहोत. खूप छान अगदी झटपट तयार होतो आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा भात तयार होतो. तर आज आपण इथे अगदी झटपट तयार होणारा भात बनवणार आहोत. तर इथे आपण एक वाटी तांदूळ घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटो, 1 चमचा जिरे. आता इथे पाण्याचा वापर न करता मिक्सरमध्ये छान आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो छान बारीक झालेले आहेत आणि आता एका कुकरमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर स्लो गॅसवर आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे आणि आता आपण इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे 1 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. त्याच्यानंतर 1 चमचा गरम मसाला. तुम्हाला इथे जर तिखट आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा लाल तिखटाचा वापर करू शकता. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता फोडणीमध्ये छान आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि मसाले छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे मसाले छान आपले परतवून झालेले आहेत आणि आता आपण त्यामध्ये जे आपण बारीक करून घेतलेला टोमॅटो आहे तो टोमॅटो आता फोडणीमध्ये छान आपण परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. अगदी वरण भात किंवा भाजीचा कंटाळा आला तर असा हा भात नक्की करून बघा. तर इथे आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणीमध्ये छान टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो छान फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आहे. खूप छान अगदी टोमॅटोचा स्वाद येतो. तर इथे आपण आता फोडणी छान परतवून झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे छान आपली फोडणी परतवून झालेली आहे आणि आता इथे आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आणि आता इथे जुना तांदूळ जो आपण जेवणामध्ये नेहमी वापरतो तो तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे 1 वाटी. तर इथे 1 वाटीसाठी आपण 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तर तुम्ही तांदळाचं आणि टोमॅटोचं प्रमाण कमी अधिक जास्त करू शकता. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि आता फोडणीमध्ये छान आपण तांदूळ परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो आहे आणि आपण तांदूळ छान फोडणीमध्ये अशा पद्धतीने छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 वाटी जुना तांदूळ वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला त्याच वाटीने इथे मी 2 वाट्या पाण्याचा वापर करणार आहे. तर तुम्ही जो तांदूळ वापरतात त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे मी 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाण्याचा वापर करणार आहे.
तुम्ही जो भात बनवता नेहमी घरी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे मी 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता आपण तर इथे भात आपण आता छान ढवळून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर एकदा अशा पद्धतीने भात छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आपण आता कुकरला छान 2 शिट्टीमध्ये भात छान शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकरचं झाकण लावून 2 शिट्टीमध्ये आपण भात छान शिजवून घ्यायचा आहे. इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ सोडून आपण आता कुकरचं झाकण खोलून पाहूया. तर इथे पाहू शकता छान असा भात तयार झालेला आहे. नक्की रेसिपी करून बघा, अगदी झटपट तयार होतो आणि खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा. अगदी भाजी आमटीचा कंटाळा आला तर नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून बघा. तर इथे आपला हा भात छान तयार झालेला आहे, तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या भाताबरोबर तुम्ही कोशिंबीर किंवा अगदीच लोणचं पापड खाऊ शकता. खूप छान अगदी झटपट तयार होतो. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.